नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मधुकर गवळी, ओम गायत्री नर्सरी, मुक्काम पोस्ट उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. आपण मागील काही महिन्यांपूर्वी कलिंगडाच्या हंगामाच्या आरंभीच एक व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की कलिंगडाच्या भरपूर नामांकित ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्या व्हरायट्यांची लागवड तुम्ही केली पाहिजे आणि त्याचबरोबर Ardour सीडची विराट आणि विजय ह्या व्हरायट्यांबाबतही या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. त्यामध्येच उन्हाळ्यामध्ये जी काही विराट नावाची व्हरायटी आहे त्या व्हरायटीचं सांगितल्याप्रमाणे जी काही लागवड झाली आणि जो काही आमचा अंदाज होता तो अंदाज एकदम खूप चांगला ठरला आणि त्याच अंदाजाप्रमाणे भरपूर प्रमाणामध्ये चांगल्या लागवडी झाल्या. आणि त्या विराट व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ती एकतर खूप चांगल्या प्रमाणामध्ये तिचं यील्ड आलं, त्या वजन चांगलं मिळालं, कलर चांगला मिळाला आणि सगळ्यात महत्त्वाचं नुसतं पीक येऊन उपयोग नाही तर ते मार्केटमध्ये मार्केटचा व्यापारी असेल, ट्रेडर असेल, तो त्याला कसं घेतो आणि त्याच्या मार्केटपर्यंत किंवा त्याच्या ग्राहकापर्यंत ते कसं पोहोचतं, तर त्या पोहोचण्यामध्ये विराट ही व्हरायटी खूपच चांगली निघाली आणि त्याच्यामध्ये किती पण ट्रक लोड केला तर खालचा काही जो थर आहे तो दाबत नव्हता आणि दाबत नसल्यामुळं जे काही व्यापाऱ्याला जी काही व्हरायटीची जी गरज होती किंवा जी किपिंग क्वालिटी पाहिजे होती ती किपिंग क्वालिटी ह्या व्हरायटीमध्ये मिळाली आणि खूपच छान व्हरायटी मिळाल्यामुळं शेतकऱ्यांना पण उत्पादन मिळालं, व्यापाऱ्यांनी पण काही पैसे 1 रुपया, 1.5 रुपया, 50 पैसे त्याला प्रति किलो हे जास्तीचं दिल्यामुळं नक्कीच शेतकऱ्यांमध्ये ह्या व्हरायटीचं आनंदाचं वातावरण हे तयार झालेलं आहे. आपण आता परत पुढंही कलिंगडाच्या जो काही सीझन येईल, पावसाळी व्हरायटी विजय ही व्हरायटी आहे आणि परत पुन्हा लगेचच उन्हाळी जी व्हरायटी आहे विराट व्हरायटी आहे, आपण जसा सीझन येईल तसं ह्या दोन्ही व्हरायटींची लागवड आपण आवर्जून कराल अशी मी आपणा सर्वांना परत पुन्हा एकदा विनंती करेन. त्याचबरोबर आता जो काही मे जून जुलैमध्ये आपण Ardour सीड्सचाच झेंडूच्या ज्या काही व्हरायटी आहे प्राईम ऑरेंज आणि ड्रीम येलो, गणपती असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, ह्या सणांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये हा झेंडू लागतो आणि शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये झेंडूची लागवड करतात. त्याचबरोबर ही ज्या काही दोन व्हरायटी आहे प्राईम ऑरेंज आणि ड्रीम येलो, ह्या मागच्या 3-4 वर्षापासून शेतकऱ्यांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये अतिशय प्रचलित अशा व्हरायटी आहे आणि खूप चांगलं उत्पादन, फुलाचा जो काही कॉम्पॅक्टनेस आहे, त्याचा कलर आहे किंवा त्याची काही टिकवण क्षमता आहे ती अगदी 4 दिवस 5 दिवस मार्केटपर्यंत जाईपर्यंत आणि मार्केटपासूनही पुढे जे काही आपण मंदिरामध्ये असेल किंवा मग ग्राहकांच्या घरापर्यंत ती टिकवण क्षमता ही खूप त्या व्हरायटीमध्ये चांगली आहे आणि त्याचं यील्ड पण खूप, उत्पादन पण खूप चांगल्या प्रमाणात मिळतं. आणि म्हणूनच आता हा जो काही सीझन येईल त्या सीझनमध्ये आपण आवर्जून झेंडूची लागवड कराल.
त्याच्यामध्ये ह्या व्हरायट्यांचा आपण लागवडीमध्ये समाविष्ट करून आपल्या उत्पादनामध्ये, आपल्या भरभराटीमध्ये आपण समावेश करावा अशी मी आपणास विनंती करेल. ह्या सर्व व्हरायटींची रोपं, उत्कृष्ट दर्जाची रोपं आपल्या ओम गायत्री नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. आपण आमच्या सेल्स टीमबरोबर आपण संपर्क साधू शकता. संपर्कासाठी नंबर आहे 750 777 1631 3233. ह्या तिन्ही संपर्क क्रमांकावरती आपण आपणा संपर्क साधून हवी ती रोपं आपल्याला मिळू शकतात. धन्यवाद.